नमस्कार मित्रांनो, TET exam 2025मध्ये होणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे की एकूण किती अर्ज झालेला आहे TET एक्झामसाठी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET exam होणार आहे 2025ला. कधी होणार आहे बघा, कोणत्या महिन्यात एक्झाम होणार आहे? 23 नोव्हेंबर 2025ला एक्झाम होणार आहे. प्राथमिक शिक्षण परीक्षा केंद्राची माहिती मागितली आहे बघा. राज्यभरातून 1,76,164 जणांनी अर्ज केलेला आहे. आणखी काही अर्जाची परीक्षा शुल्क भरणे आहेत बघा. वर्षगत वित्त वर्ष जाहीर 1 लाख अर्ज अधिक आले होते बघा. मागच्या वर्षी बघा, तर मागच्या वर्षी अर्ज 1 लाख जास्त आले होते. आता यावेळेस फॉर्म अर्ज कमी आले आहेत मित्रांनो. त्यामुळे जे पण शिक्षक लोक आहे, ऑलरेडी जॉब करताय, त्यांना कंपल्सरीच झालेले आहे TET pass होणं. तर एक सुवर्ण संधी आहे की जे D.Ed. B.Ed. झालेलं आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की जेणेकरून जी आता काही जागा निघतील त्यासाठी पण ही TET pass होणं गरजेचं आहे. क्रायटेरिया आहे मित्रांनो, जर TET pass असेल तर तुम्हाला सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त होऊ शकतात, कारण की येणाऱ्या काही शिक्षक भरती होणार आहे मित्रांनो लवकरच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.